हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा आहे सोमवार, तर मी या मंदिरामध्ये आले. तुम्हाला मी याआधी पण एक व्हिडिओ बनवून टाकला होता चॅनलवरती की ह्या मंदिरामध्ये मी कालभैरव जयंतीला आले होते. त्यानंतर आज सोमवार आहे, तर मी माझ्या मिस्टरांच्या हातून आता इथूनच सेवा करून घेणार आहे. जवळच मंदिर आहे आणि एकदम शांततेत पूजा करता येते. तर ते म्हटले आपण एक सेवा चालू करू सोमवारची. सोमवारी तिकडे जाऊन आपण अभिषेक करत जाऊ साध्या पाण्याने सकाळी सकाळी. त्यानंतर मग जी मसूर डाळ आहे ना, तर त्याचा आपण अभिषेक करत जाऊ. मसूर डाळ अर्पण केल्याने भरपूर असे आपले पैशाचे प्रॉब्लेम दूर होतात. पैशाचे जे काही अडचणी आहेत, लक्ष्मीप्राप्तीचा एक मार्ग आपल्याला सापडतो. त्यानंतर जे कर्जामध्ये आहेत त्यांना पण मार्ग सापडतो कर्जामधून बाहेर निघण्याचा. तर ती सेवा मी आजपासून सुरू केलेली आहे. तुम्हालाही कोणाला हा प्रॉब्लेम जर असेल तर तुम्ही नक्कीच सुरू करा. म्हणजे कर्जाचाच नाही, पैशाच्या व्यतिरिक्त काहीही प्रॉब्लेम असतील लक्ष्मीप्राप्तीचे, तर तो आपला प्रॉब्लेम म्हणजे आपल्याला मार्ग सापडतो याने. असं कधीही नसतं की आपल्याला आपण फक्त घरामध्ये बसून राहायचं, त्यानंतर देव आपोआपच आपल्या घरामध्ये पैसा आणून ठेवेल. एक मार्ग असतो, तो आपल्याला सापडतो. मेहनत तर आपल्याला करावीच लागते, मेहनतीला पर्याय नाही, मेहनत करायची पण आपल्याला मार्ग सापडतो. एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर इथे आता पाण्याचा, म्हणजे मी पाणी घरूनच आणलं होतं तांब्याच्या बॉटलमध्ये, त्यांना अभिषेक करायला लावला मी. त्यानंतर मीही अभिषेक केला, जे पाणी होतं पाण्याचाच फक्त अभिषेक केला. त्यानंतर त्यांच्या हातूनच ती सेवा इथे मी करून घेतलेली आहे. आणि साध्या पाण्याचे पण खूप सारे फायदे आहे. साध्या पाण्याने जरी तुम्ही अभिषेक केला ना महादेवांना, त्यांना खूप आवडतो, त्यांना पाण्याचा अभिषेक खूप आवडतो. फक्त तुम्ही तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर रोज सोमवारी फक्त पाण्याने अभिषेक घाला, खूप छान मनालासुद्धा आपल्याला भारी वाटतं. तर त्यांच्या हातून आता इथे मी सर्व पूजा करून घेत आहे. इथे सर्व पूजाचं साहित्य त्यांनी ठेवलेलं आहे. आर्मीवाल्यांचंच ते मंदिर आहे. तर म्हणजे अगरबत्तीपासून, धूपपासून, त्यानंतर मग जे आपण भस्म लावतो त्याच्यापासून इथं साहित्य त्यांनी इथेच ठेवलेलं आहे, जेणेकरून जे लोक येतात ना त्यांना इथे सर्व साहित्य सापडतं. त्यानंतर बाहेर फुलं पण आहेत, बेल पण आहे. खूप छान असं मंदिर आहे, छोटंच आहे पण खूप छान आणि एकदम छान निसर्गामध्ये ते मंदिर आहे. तर ही मसूर डाळ मी आणलेली आहे घरून. तर अशी मुठ्ठीमध्ये घ्यायची आपल्याला, त्यांनी अशीच वाहली होती, तर मी त्यांना सांगितलं की तशी नाही व्हायची, मुठ्ठीमध्ये घेऊन व्हायची. तीन मूठ आपल्याला मसूर डाळ अर्पण करायची आहे आणि अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वराय नमः असं तीन वेळा आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर महादेवांना आपल्याला तिथंच आपली समस्या जी काय आहे ती सांगून आपल्या घरी परत यायचं आहे आणि त्यांना तिथंच प्रार्थना करायची आहे की आजपासून मी तुमची ही सेवा करत आहे, मला माझी जी इच्छा आहे ती पूर्ण करा किंवा मग जो काही मार्ग आहे तो मला तुम्ही दाखवा. तर अशी प्रार्थना आपल्याला तिथं करायची आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. तर एवढी जी सेवा आहे साधी सोपी तीच मला तुम्हाला शेअर करायची होती. तुम्हाला जर काही हा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता कशा प्रकारे करायची आहे, जर काही समजलं नसेल तर. तर चला आता मी घरी जातो आणि इथे मी छान छान अशा बाहेर रील्स बनवल्या. तुम्हाला जर त्या बघायच्या असतील तर तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो करा. इंस्टाग्रामची I D आहे Rohini dhuleच, तर तिथे जाऊन मला तुम्ही फॉलो करा.
गेले का होते हरण? हं? गेले का? कुठे? तिकडे येऊ? थांबा.
इथं तीन चार इथं आहेत.
कुठं?
इथं जवळ आलं.
हा ते आले. हा काळा कुठे दिसला?
ते लाकडाच्या मागे गेलं तिकडे.
हं.
तर मंदिराच्या पलीकडे खूप सारे हरिण आम्हाला दिसले, कारण की आर्मी एरियामध्ये हे मंदिर आहे आणि आत खूप सारं असं जंगल आहे, तिथे खूप सारे हरिण, मोर असे प्राणी आहेत. तर ते आम्हाला नेहमी दिसत असतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये इतके मोर दिसतात ना, तुम्हाला काय सांगायचं. तर आजचा असा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला दिसले असतील हरिण, तुम्ही तिथून बघा. त्यानंतर आजचा असा छोटासा व्हिडिओ होता. आता आम्ही घरी चाललो आहे पूजा करून. तर आजचा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
याला पाणी नाही येत वाटतंय ना?
आले आर्मी आले.
आले कोण आले?
असं बाईक घेऊन.
हम्म. याला पाणी नाही वाटते.
काही चालतं नाही कोणी, लय वेळ करावा लागत असतो.
हम्म हम्म खोल गेलं वाटते जास्त पाणी. बॅटरी पण लो झाले.